माणूस एका दुकानात जातो आणि म्हणतो, दुकानदार, गूळ खोबरं शेंगदाणं सगळं घेऊन झाले, मला थोडंसं प्रेम विकत भेटेल का? दुकानदार त्याकडे बघतो आणि म्हणतो, हो भेटेल की, किती पाहिजे? तो म्हणतो, काय नाही, एक पावशेर द्या. तो म्हणतो, काय करायचं? घरी जायचं आणि बायकोला किती खर्चायला पैसे देतो? तो म्हटला, देतो त्यापेक्षा डबल द्यायचे, 1000 देत असशील तर 2000 दे. आणि बायको ज्यावेळेला रागवेल त्यावेळेला ही पिशवी जवळ घेऊन बसायचं आणि काहीच बोलायचं नाही, एवढा मंत्र आहे. तो जातो, म्हणतो आता एवढं पैसे द्यायचं पण सांगितलं आहे म्हटल्यावर ते ऐकायला पाहिजे. तो पैसे दुप्पट देतो बायकोला आणि घरातले खरं काहीच तू तू मम्मी वगैरे थांबते. परत एक दिवस दुकानात जातो आणि आभार मानायला त्या दुकानदाराचे, म्हणतो खरंच खूप छान उपाय सांगितला तुम्ही, कसं काय हो हे उपाय सांगितला? तो म्हणतो, भिकारड्या, तू जेव्हा पावशेर प्रेम मागितलंस ना त्याच्यावरून तुझी मला लायकी कळली होती. मी फुकट देतोय, 2 किलो 3 किलो मागितलं असतं, त्याच्यावरून मी कळलं की तू बायकोला पैसे देत नाही म्हणून ही तुझ्या घरात भांडणं होतात, म्हणून मी तुला तिला डबल पैसे दे म्हणलं, तुझी भांडणं आपोआप. अहो.